शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यभरात पुकारण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनाचा भाग म्हणून शेवगाव येथे तीव्र आंदोलन करण्यात आलं आंबेडकर चौकात झालेल्या या आंदोलनामध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणा देत तब्बल दोन तास रस्ता रोखून धरला यामुळे महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचाही सामना यावेळी करावा लागलाय आंदोलनस्थळी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता तहसीलदार आकाश दहाडदे आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांचं निवेदन स्वीकारलं प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरून कर्जमाफी ऊसाचे दर वीज प्रश्न शेतीमालाला हमीभाव आदी मुद्द्यांवर सरकारचा निषेध व्यक्त केला हे आंदोलन शांततेमध्ये पार पडलं असलं तरी नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीवर मोठा परिणाम झाला शेतकरी संघटनेच्या वतीने आमचं मार्गदर्शन करणारे आमचे नेते आमचे हृदय सम्राट नामदार बच्चू कडू साहेब कोद वेळोवेळी ज्या घटकाबरोबर न्याय होत नाही त्या घटकासाठी लढतायत आज शेतकऱ्याच्या इतक्या आत्महत्या होत आहेत जेव्हा सरकार निवडून आलं तेव्हा त्यांनी शब्द दिला आमचं जेव्हा सरकार तेव्हा जे सात बारा कोरा कोरा साथ बारा को रहा हुई। कर्या है। नी का आपला सात बारा कोरा होईल आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याकडन ज्या महाराष्ट्रात ज्यांच्याकडे आहे मग यांनी निवडून आल्यानंतर हा शब्द कुटनीती आहे यांच कुठ कारस्थान आहे हे विकास

सातत्याने त्था काम करत आहे बारा वर्षात विविध सत्तांतर झाले शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही तालुक्यापासून अगदी राज्यापर्यंत आंदोलन केले पण शेतकऱ्याचे प्रश्न बदलले नाही आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय अत्यंत जवळ्याचा असून या शेतकऱ्यांना हचवण्यात माहीर असलेले आत्ताचे अत्यंत हुशार असे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करून म्हणून सांगितलं आणि निवडणूक झाल्यानंतर आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिलं दिव्यांगासाठी आम्ही करत असताना आंदोलन बच्चू भाऊ गेले अनेक दिवस अन्नत्याग आंदोलन करत आहेत पदयात्रा करत आहेत सरकार फक्त उडवा उडवीची उत्तरं देत आहेत आणि फक्त एक हजार रुपये मानधन वाढवलं त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो पण आमची मूळ मागणी ही सहा हजार रुपयाची आहे आणि ते घेतल्याशिवाय आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही माघारी हटणार नाही एसएन मीडिया मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय राय शेवगाव